नमस्कार, मी मीनाक्षी. Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी कोणत्याही भाज्या न वापरता एक मस्त अशी टेम्पटिंग रश्श्याची भाजी बनवणार आहे. झटपटसुद्धा होते आणि टेस्टीसुद्धा लागते. तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. सहज कोणालाही आवडेल ही अशी टेम्पटिंग रश्श्याची भाजी करणार आहे. उन्हाळा म्हटलं की भाजीचं काय करायचं वेळेवर सुचत नाही. भाजीपालासुद्धा महाग असतो आणि मिळतसुद्धा नाही. कोणत्याही भाज्या जरी भेटल्या तरी आपल्याला त्या चांगल्या लागत नाही, कारण की उन्हाळ्यामुळे त्या भाज्यांमधलं पाणी कमी होते तर आपल्याला चवसुद्धा लागत नाही. तर आज मी 5 मिनिटामध्ये ही मस्त अशी भाजी करणार आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की भाताबरोबर भाकरीबरोबर तुम्ही एकदम आवडीने खाल आणि सर्वांना ही भाजी आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. त्यामध्ये मी घेतलेलं आहे एक मुठ्ठी शेंगदाणे. ते छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर एखाद मिनिट लागते आहे शेंगदाणे परतवायला. छान आवाज येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर बघा, शेंगदाणे भाजलेले आहे. तर मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्यासुद्धा आपण शेंगदाण्यासोबत परतूया. नंतर टाकूया 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तेल टाकून घेऊया आणि छान तेलावरती परतून घेऊया. तर 2 मिनिटं लागते आपल्याला शेंगदाणे परतवायला आणि हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तर बघा, थंड झालेले आहे शेंगदाणे. तर हे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. नंतर घेतलेलं आहे 1 ते 1.5 इंच आलं घेतलेलं आहे साल काढून, ते सुद्धा आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. आल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या या भाजीला. नंतर घेतली आहे थोडीशी कोथिंबीर, माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती. तर बघा, हे आपल्याला बिना पाण्याचं सुरुवातीला वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला एखाद कप आपण पाणी टाकून घेऊया आणि बारीक एकदम पेस्ट करून घेऊया. तर बघा, एकदम स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. तर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 1 ते 1.5 माप तेल घालून घेऊया. शेंगदाण्याच्या या भाजीला तेल कमीच लागतं, कारण की शेंगदाण्यामध्ये तेल असतं. तर सुरुवातीला कढीपत्ता टाकायचा आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. नंतर 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडून घेऊया. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे. हे दोन तिन्ही छान भाजलेले आहे. तर यामध्ये आपण टाकूया एक मोठ्या साईजचा कांदा. या भाजीला कांदा जास्त लागतो, छान टेस्ट येते कांद्याची. तर बघा, कांदा थोडा परतलेला आहे. तर यामध्ये टाकूया आपण, तर यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा मीठ. नंतर टाकूया अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वापरू शकता, पण या भाजीला आपल्याला तिखट जास्तच लागेल, कारण की शेंगदाणे गोड असतात. मसाला आपला छान परतलेला आहे. तर यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया. अर्धा ग्लासला थोडं कमी जरी टाकलं तरी चालेल, कारण की जेणेकरून आपला मसाला जळणार नाही. तर बघा, त्याला उकळी आलेली आहे. आता आपण शेंगदाण्याची पेस्ट टाकून घेऊया. डायरेक्ट जर आपण तेलामध्ये शेंगदाण्याची पेस्ट टाकली तर भाजीला तरी येणार नाही, त्यासाठी मी थोडं पाणी टाकलेलं आहे आणि नंतर पूर्ण पेस्ट टाकून घ्यायची आणि मिक्सरचं पॉटसुद्धा धुवून यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही लागते त्यानुसार आपण पाणी टाकू शकतो. पातळसुद्धा छान लागते. पोळी किंवा भाकरी आपण कुस्करून सुद्धा खाऊ शकतो. वाफाळत्या भाताबरोबर तर एकदम टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी इथे वराडी मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता, नाही नसला तरी काही हरकत नाही, तरीसुद्धा ही भाजी चांगलीच लागते. याला छान खडखडून आपण एक उकडी काढून घेऊया. खूपच झटपट होते आणि टेस्टीसुद्धा लागते. कोणी विचारसुद्धा करू शकणार नाही की इतक्या 5 मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. लवकर तर होतेच होते आणि खायलासुद्धा छान लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा छान उकळी आलेली आहे. जसजशी आपली भाजी थंडी होईल तसतशी घट्टसुद्धा व्हायला लागते आणि तरीसुद्धा येते भाजीवरती. आता जरी तुम्हाला तरी दिसत नसेल पण थंड झाल्यानंतर छान तरी येते आपल्या भाजीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर बघा मी इथे उकडून झालेली आहे आणि गॅससुद्धा बंद केलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही शेंगदाण्याची भाजी रेसिपी? जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन उन्हाळ्या रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.